किती आरोपवर आरोप लावती बाई माझ्यावरती. सकाळी मग तू आज आंघोळ कधी केली मला ते सांग.
एक एक फिक्स ठेवा ना तुम्हाला Towel. मी केली, मी तोच वापरला कारण की माझ्याकडे दुसरं काय ऑप्शन नव्हता.
कधी?
नाही मी टाकलं ना,
<laughs> जागेवर पलटी मारती, जागेवर पलटी.
पलटी वगैरे नाही मारत. एक गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग कोको. कोको पण आता सुटलाय. सगळ्यांचं स्वागत आहे Priya K Pritam यूट्यूब चॅनलवर. आपल्या प्रियंका खरात इंस्टाग्रामवरती मी काल रील टाकली होती काल संध्याकाळी, आणि एका दिवसामध्ये three point seven three point seven million गेली आहे. आणि खूप खूप धन्यवाद तुमचे सगळ्यांचे, इंस्टाग्राम फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली. सो असंच प्रेम देत राहा नेहमी, आणि असंच आम्ही काहीतरी नवनवीन घेऊन येत राहू तुमच्यासाठी. आणि आम्हाला पण मजा वाटते आणि तुम्हालाही बघायला बरं वाटतं, आणि तुम्ही पण थोडं हसता तर बरं वाटतं. आणि दुसरी गोष्ट असं की आता Pritam गेले ड्युटीला, आणि मी विचार केला की चला आता काहीतरी बनवू. त्या दिवशी गॅस संपला होता, त्याच्यामुळे शाबुदाणा वडे पण नाही झालं बनवणं, आणि आपलं पुरणपोळीसुद्धा बनवणं नाही झालं. तर विचार, कारण की गॅस संपला होता मेन म्हणजे. आणि एक गोष्ट अशी घडली होती की बाळाचं थोडं प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे आता ठीक आहे तो. मी तुम्हाला त्याच्या ब्लॉगमध्ये मी तो व्हिडिओ घेतला आहे, त्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघा नक्की की काय विषय झाला होता नेमका तो. तर त्याच्यासाठी आता मी बनवते ओट्स, दुधामध्ये ओट्स बनवणार आहे. आणि Pritam बोलले की मला शाबुदाणा वडे खायची इच्छा झाली खूप. गॅस संपलेला त्या दिवशी, त्याच्यामुळे काहीच बनवता आलं नाही. त्याच्यामुळे आता विचार केला की चला आता बनवण्याची वेळ आली आहे, म्हणून मी शाबुदाणा वडे बाळ उठण्या अगोदर पटापट सगळं करून घेतलं. मी काही व्हिडिओ घेतला नाही, बट तळायची बाकी म्हणजे फ्राय करायची बाकी आहे. तर Pritam येण्या अगोदर मी विचार केला पंधरा वीस मिनटं अगोदर मी गरम गरम त्यांना फ्राय करून देईल. तर आता मी सगळं काही रेडी करून ठेवलं आहे. तोसाठी ओट्स बनवते. ओट्स बनवायला काही जास्त वेळ लागणार नाही आहे, पण मी थोडेसे दुधामध्ये बनवणार आहे. त्याला ओट्स खूप आवडतात. काय पिल्लू? <laughs> आणि वरचा पण दात येतोय आता, एक येतोय दात. बाळ उठण्या अगोदरपासून मी हे सगळं मळून वगैरे मस्त त्याचे वडे बनवून ठेवले. आणि इथे मी चटणी सुद्धा बनवली आहे. इथे मी ओट्स कर घेतले, थोडेसे बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. आणि हे बघा थोडीशी हलकीशी पावडर बनवली, म्हणजे जास्त पण नाही. आता हे दु गरम दुधामध्ये दोन चमचे किंवा दीड चमचे जेवढं आपलं प्रमाण पाहिजे तेवढं टाकलं आणि मस्त शिजू दिलं छान. याला काही जास्त वेळ लागत नाही, पण बाळ आवडीने खाते आणि कॉम्प्लेक्स कार्ब असल्यामुळे बाळाला खूप टाईमपर्यंत एनर्जी पण मिळते. थंड झाले आता, आता मी बाळाला खाऊ घालते. आणि बाळाचं खूप आवडतं फूड झालेलं आहे सध्या. आणि त्याच्यात थोडीशी मखाना पावडर पण टाकली मी. प्रत्येक गोष्टी थोडी थोडी टाकत राहते, तेवढंच जास्त हेल्दी होतं. इथे मी भेंडी कापून घेतली, लसूण आणि मिरचीचा ठेचासुद्धा बनवणार आहे. त्यासाठी मस्त मिरची मी वॉश करून घेतल्या आणि आता मी यामध्ये मिरची टाकते. कटिंग करून टाकावं लागेल कारण की हे मिक्सरमधून बारीक होणार नाही, म्हणून मी तुकडे करून मिरच्या टाकल्या आणि थोडा लसूण टाकला.
लसूण जास्त घ्यायला पाहिजे होतं, पण माझ्याकडं घाईघाईत कमी लसूण झाला. ठेच्यासाठी हे बनवलंय. इथं मिरची भेंडी बनवायला, इथे याच्यामध्ये मी साबुदाणा वडे बनवणार आहे आणि साईडला भाकरी बनवणार आहे. आता सगळ्यात पहिले भेंडी टाकून देते आणि नंतरला तेल गरम करायला ठेवते. म्हणून झालं तसं.
काय झालं मूड ऑफ व्हायला तुझा?
अहो याच्यात बटाटे जास्त पडले माझ्याकडनं, असं झालं तर ते असे वेगळे दिसतात.
मग आता बाई तुला बोललं तर चालल, मला बोललेलं नको बाई, मी नाही सहन करत.
तुम्हाला कोण नाही बोलणार, मलाच बोलणार सगळेजण, चांगलं नाही बनवत.
बरं आहे ना, माझ्या बायकोला काहीतरी जमत नाही ते मला सांगता येईल.
येतं हो मला साबुदाणा वडे, तर तुम्हाला माहिती आहे ना सगळं काही.
अगं पण कधीतरी चुकल्यावर मजा येते ना मग तुला चिडवायला.
अहो जाऊ दे, ऑप्शनल मी हे बनवलं ना, पण मिरचीचा ठेचा बनवला तुम्हाला. ती भाकर पण जळून गेली आज माझ्याकडनं.
अरे देवा, जास्तच जाळले तू तर.
ह्या टेन्शनमुळे, साबुदाणा वड्याच्या टेन्शनमुळे जळलं.
आज काय आज ध्यानावर नाही वाटत तू.
सगळं व्यवस्थित आहे, याच्यात बटाटा जास्त झाला म्हणून झालं.
काही खरं नाही.
जाऊ दे, कधीतरी होत असतं, समजून घ्या मला, बरोबर की नाही?
हम्म हो.
विषय असा झाला, आज साबुदाणा वडे तर खूप मेहनतीने बनवले, पण त्याच्यामध्ये माझं प्रमाण एक चुकलं, ते म्हणजे मी जास्त बटाटे टाकले त्यामध्ये. म्हणजे बटाटा बॉईल केलेला जास्त स्मॅश करून टाकले, त्यामुळे बटाट्याचा कलर आहे जो थोडा चेंज झाला आणि मीठ सुद्धा कमी झालं. पण असा विषय झाला, Pritam नी त्यांच्या ऑफिसमध्ये माझ्या साबुदाणा वड्याची खूप जास्त तारीफ केली आणि आज माझा पचका झाला. तर साबुदाणा वडे काही एवढे टेस्टी नाही झाले, म्हणजे मीठ कमी आहे आणि दिसायला पण सुंदर दिसत नाहीये. मग मी Pritam ला सांगितलं की नेक्स्ट टाइम मी यापेक्षा छान बनवेल आणि मग खाऊन बघा आणि मग खरी तारीफ करा, बट आज थोडं कॉम्प्रोमाइज करून घ्या. म्हणून ते बोलले ठीक आहे, छानच झाले, गरम गरम त्यांना बनवून दिले आणि थोडे एक्स्ट्रा दिले, त्यांचे जे कलिग्स आहेत ते सुद्धा खातील म्हणून. आणि मस्त मिरचीचा ठेचा, भाकरी आणि भेंडीची भाजी सुद्धा दिली.
फायनली झाली पंखुडी माझी रेडी आणि कोकम पण रेडी. कोकांग परत पडला होता आता मस्त रडण्यासाठी, आता ते खेळणंच पाहिजे त्याला. टॉवेल ओला तसंच गादीवर ठेवून दिला तू.
मी का तुम्ही?
माझा नाहीच आहे तो टॉवेल.
मग तुम्ही सकाळी वापरले तो केली.
मग तू आंघोळ नाही केली? किती आरोपवर आरोप लावती बाई माझ्यावरती, काही कळत नाही. दरवाजावर टावेल मीच टाकतो आणि गाद्यांवर टावेल मीच टाकतो.
तुम्ही आता फ्रेश झाले की नाही? मग आल्याला टावेल तिकडे फेकला
मी फ्रेश झालो पण मी माझा तो पर्पल कलरचा टॉवेल वापरला
आणि सकाळी तुम्ही तो वापरला, म्हणजे दोन्ही टावेल तुम्ही वापरतात. एक तर एक फिक्स ठेवा ना तुम्हाला टावेल.
सकाळी. मग तू आज आंघोळ कधी केली मला ते सांग.
मी केली, मी तोच वापरला कारण की माझ्याकडे दुसरा काही ऑप्शन नव्हता, ओला होता तो टावेल.
कधी? हा बरं ऐक आता, तुझी आंघोळ पहिले झाली का माझी आंघोळ पहिले झाली?
आणि तुम्ही तुमची
मग तरी मी टाकला का तो टावेल?
नाही, मी टाकलं ना.
<laughs> जागेवर पलटी मारती, जागेवर पलटी.
पलटी वगैरे नाही मारा, ते कोको चांग पुसलं होतं मी.
आता कोकोवर आली. काय रे कोको,
कोकोला फक्त गुंडाळून आणलं त्याच्यामध्ये, त्याचं टावेलने त्याला पुसलं आणि मग कपडे वगैरे घातले.
टाकतो उचल, असं गादीवर टावेल नाही ठेवायचं, चांगलं नाही.
प्लीज प्रीतू टाका ना तुम्ही, मी जाम कंटाळले आता यार काम करून करून.
एवढं जेवण बनवलं मी, साबुदाणा वडे, मिरचीचा ठेचा, भेंडीची भाजी, भाकरी, एवढं जेवण बनवलं, विचार करा.
जॉबला जॉबला मी जायचं टाकायचं तू. काय रे कोकांग?
बरं, आवडलं का नाही साबुदाणा वडे?
खूप मस्त होते, आवडले सगळ्यांना.
झुटी तारीफ.
हा, जाऊ दे मग, तुला तेच पाहिजे तर झुटी तारीफ.
जाऊ दे, नेक्स्ट टाइम छान बनवेल अजून, बट आता नाही जमलं एवढं खास, कारण की बटाटे जास्त झालेले त्यामध्ये ना.
हा, काय रे कोको, तू खाल्ले वडे?
कोको नुसतं पडतं.
साबुदाणा वडे खाल्ले तू?
त्यांनी नाही.
हम्म.
हा, आ कोको आ कर, आ आ करायचं शिकलं, छान छान बोलायचं शिकला. पप्पा बोलतो, बाबा बोलतो, दादा बोलतो, दीदी बोलतो, अजून फक्त मम्मा नाही आणि मला बब्बी बोलतो.
आपल्याला वेळ होतोय, जायचं नाही.
चला ना, मी तुमच्यासाठीच थांबली केव्हाची.
तू रे कोको, याला हाच ड्रेस आहे का?
तो पण रेडी. हा, त्याचा ड्रेस एक्स्ट्रा शिवून दिला मी.
चल रे कोको.
गरम किती होतंय.
तर मी चाललोय आता माझ्या डोळ्याचं चेकअप करण्यासाठी. खूप दिवसांनंतर आज चान्स मिळाला आहे. मागे सुट्टी मिळाली होती मला, पण सरा जे माझे डॉक्टर आहेत ना ते बाहेर गेलेले होते, बाहेर देशात गेलेले होते आणि त्यामुळे मग आजची मला अपॉइंटमेंट भेटली. तर मग आता मी चाललोय, मस्त रेडी झालो. आल्या आल्या मला पाचच मिनटं लागतात रेडी व्हायला. हिलाच फक्त जास्त टाइम लागतो रेडी व्हायला.
बोटीने जायचं का आपण?
बोट बंद आहे पावसाळ्यात. चलो,
हिरो बघा कसा बसला आता. ओय हिरो, कुठे चालला? मला घेऊन जातो का? ओय हिरो.
बोलायचंच नाही आम्हाला.
<laughs> ताता, अरे बापरे, ताता कोको.
टाटा कर. स्टेअरिंग पण नाही सोडायचंय. तर आम्ही आता निघालो अलिबाग मधून आणि पावसाने हजेरी लावली आहे. आम्हाला साडेपाच होतील. टेन्शन असं आहे की यापेक्षा जास्त ट्रॅफिक नको भेटायला, अदरवाईज आम्हाला मग सहा पर्यंतच डॉक्टर असतात, तर मग आम्हाला परत भेटणार नाही चान्स. म्हणजे जर तिथं गेलो आणि डॉक्टरच नसले तर मग उपयोग नाही होणार एवढं लांब जाऊन. तर लवकर पोहोचावं हीच इच्छा आहे.
हळू हळू हळू.
आज बरेच दिवसानंतर मी चेकअपसाठी जातो इकडे. अलिबागला आल्यापासून आहे ना मला चेकअपला म्हणजे आहे जवळच आहे, पण नेमकी बोट पण बंद आहे पावसामुळे, पावसाळ्यामुळे पावसामुळे बोट पण बंद आहे आणि त्याच्यामुळे नाही तर मग बोटनी कसं आहे, अलिबागवरून बोटनी जर कोलाबाला उतरलं तर तिथेच त्यांचं क्लिनिक आहे, त्यामुळे मग हो तर ताज हॉटेलच्या मागे, त्याच्यामुळे मग ते खूप इझी पडतं.
पावसाळ्यामुळे उतरल्या उतरल्या बाजूला ताज हॉटेलच्या मागे
पण काय झालं प्रश्न असा की आता बोट बंद आहे, त्यामुळे आता शंभर किलोमीटर आम्हाला गाडी चालवत हा फिरून जायचंय, म्हणजे दोन सव्वा दोन तास लागतील आता आम्हाला प्रवासाला.
फिरवून जायचंय.
तर फक्त होप्स की ते सर असायला हवेत. तसं मी अपॉइंटमेंट घेतलेली, बघू आता भेटायला पाहिजे. आणि आभाळ आलं ना मला खूप त्रास होतो, त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ.
कोकोला दात येतोय ना, तर असं कर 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 वाजवतो दात. ते बघ, येतोय का आवाज? मला येतोय आवाज जास्त.
हे बघा, हा अटल सेतू मार्ग आहे. इकडनं आता आम्ही पंधरा मिनिटामध्ये मस्त वडाळा अडतीस किलोमीटर, ऐ तीस किलोमीटर आहे.
वडाळा.
आम्ही पटकन पोहोचून जाऊ. किती मिनिटात पोहोचतो ते पण बघा, पंधरा मिनिटात.
हे बघा ताज पॅलेस आणि त्या ताज ताज हॉटेलच्या मागेच आहे आपलं क्लिनिक.
हे आणि हे काय बॉय,
इथे ते डॉक्टर सायरस मेहता सर. हो का मम्मा कुठे तुझ्या?
किती दिवसांनी आले मी,
काय म्हणते?
किती चेंजेस झाले असं.
हो, तू डायरेक्ट तेव्हा कोविड मध्ये नाही, हा कोविड मध्येच आलेली तू.
हा, कोविड मध्ये झाले.
तीन वर्ष झाले, दोन तीन.
हो. टाटा. का फोटो
काढले ना फोटो. कोला कोलाबा आलो आणि जर ताज समोर फोटो नाही काढला तर काय कोलाबा आला ना.
पाणी पण काय मतलब. कोको तर फर्स्ट टाइम आला.
काय रे कोका, कोको तर फर्स्ट टाइम आलाय कोलाबा आला आहे ना. कोको कोलाबा, कोको कोलाबा विकत घ्यायचं का तुला? काय कोको कोलाबा विकत घ्यायचं का? तू प्रधानमंत्री झाला का मग घे. हा, हे बघा मागे आमच्या आहे गेटवे ऑफ इंडिया आणि इथे प्रियाचे व्हिडिओ झाले काढून. आता आमच्या कोकोची तयारी. जा मम्माकडे, जा जा मम्माकडे.
कोकोला घेताना मला केस खुले ठेवून घेता येत नाही, कारण
कारण की इकडं होय ते पाण्यापासून लांब राहा बस.
मी असं बोलत होती की जायचं का बाळाची शॉपिंग बघायची का नवीन काहीतरी त्याच्यासाठी, माझ्यासाठी काय नका घेऊ.
चल बघू काय भेटलं तर. चालेल.
<laughs> हे ताज हॉटेल आहे आणि इकडे आहे हॉस्पिटल.
कोकोची शॉपिंग चालू आहे आता. <laughs> घे ना का तुला घ्यायचं तर. ओय प्रियो.